महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या महत्त्वाकांक्षी उपक्रमाचा जिल्हास्तरीय शुभारंभ सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत सिरेगाव/बांध या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. राज्यस्तरीय उद्घाटन मुख्यमंत्री यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे करण्यात आले. या कार्यक्रमासाठी गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सिरेगाव/बांध ग्रामपंचायतची निवड करण्यात आली. कार्यक्रमात पालकमंत्री यांसह जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतींना ऑनलाईन शुभेच्छा देण्यात आल्या. तर या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर, मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुंगानाथम, पंचायत समिती सभापती आम्रपाली डोंगरवार, उपसभापती संदीप कापगते, सरपंच सागरताई चिमनकर, जिल्हा परिषद सदस्या रचनाताई गहाणे, उपसरपंच इंजिनियर हेमकृष्ण संग्रामे, त्याचबरोबर पंचायत समितीचे अधिकारी, सदस्य, शासकीय कर्मचारी, बचत गटातील महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजनानं करण्यात आली. गटविकास अधिकारी पल्लवी वाडेकर यांनी अभियानाची सविस्तर माहिती दिली. यानंतर उपसरपंच इंजिनियर हेमकृष्ण संग्रामे यांनी ग्रामविकासाच्या सतरा ध्येय व नऊ संकल्पनांवर आधारित यशस्वी उपक्रमांचा आढावा घेतला. माझी वसुंधरा एक पॉईंट झिरो ते सहा पॉईंट झिरो अंतर्गत झालेल्या कामांची माहिती दिली. मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा परिषद अध्यक्षांनी अभियानातील मुद्द्यांवर सविस्तर मार्गदर्शन करत ग्रामपंचायतींनी लोकसभागृहातून ग्रामपंचायतींनी लोकसहभागातून अधिकाधिक विकास कामे हाती घ्यावीत असं आवाहन केलं. महिलांनी उमेदच्या माध्यमातून योजनांचा लाभ घेण्यावर भर द्यावा असं मत व्यक्त झालं. तर शुभारंभानंतर सरपंचांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा घेण्यात आली. यामध्ये ग्रामस्तरीय समित्यांची निवड, विषयावर गट निर्माण, पाणंद रस्त्यांचं सर्वेक्षण, अतिक्रमित घरे नियमबद्ध करणे, आरोग्यविषयक उपक्रम, श्रमदान व लोकवर्गणीद्वारे कामे राबवण्याचे निर्णय एकमतानं घेण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार विस प्रदर्शन विस्तार अधिकारी एल एन कुटे यांनी केलं. तर उपसरपंच इंजिनियर हेमकृष्ण संग्रामे यांनी उपस्थितांचे आभार मानले. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.